ठाकरे गट आणि मनसेच्या नेत्यांकडून गेल्या काही दिवसांपासून ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या मुद्द्यावर ज्या एकामागून एक प्रतिक्रिया येत आहेत, ते बघता आली समीप घटिका असं म्हणावं लागेल. दोन्ही पक्ष एकमेकांना सकारात्मक प्रतिसाद देत असले तरी प्रत्यक्ष हे टीव्ही समोरच होत आहे. एकमेकांना भेटून लवकरच बोलणे होणार असे संकेत मिळत आहेत. ज्युनियर ठाकरे म्हणजे आदित्य ठाकरे व अमित ठाकरेंनीही एकमेकांना साथ घातली आहे. महाराष्ट्र हितासाठी जे येतील त्यांना सोबत घेणार, मनसेबद्दल आम्ही सकारात्मक असल्याचं मोठं विधान आदित्य ठाकरेंनी केलं. त्याला तिकडून अमित ठाकरेंनीही सकारात्मक प्रतिसाद दिला. आदित्य ठाकरेंना खरोखर सोबत घ्यायचं असेल तर त्यांच्याकडे त्यांच्या काकांचा नंबर आहे, असं सूचक विधान केलं. जोपर्यंत दोन्ही भाऊ एकमेकांशी बोलत नाही तोपर्यंत टीव्हीवर चर्चा करून उपयोग नसल्याचंही अमित ठाकरे यांनी म्हटलं. हा सर्व सकारात्मक संवाद बघता मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर दोन्ही ठाकरे बंधू लवकरच युतीची घोषणा करू शकतात असा अंदाज राजकीय वर्तुळात बांधला जातोय. परंतु ज्या पद्धतीने दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्यासाठी विचार करत आहेत ते बघता नक्कीच पडद्यामागे काहीतरी घडामोडी घडत असल्याची शक्यता आहे. दोन्ही बंधूंना एकत्र यायचं असेल तर काही राजकीय तडजोडी कराव्या लागणार आहेत. यात कोण किती तडजोड करणार हे देखील आत्ताच ठरवावं लागणार आहे. त्यानंतरच दोन्ही बंधू सोबत युती करण्याची घोषणा करतील असा अंदाज. परंतु एकत्र येणं जेवढं सोपं आहे तेवढं एकत्र काम करणं कठीण आहे, असाही सूर काही राजकीय विश्लेषक आवळताना दिसतायत. त्यामुळे ठाकरे बंधूंना जर एकत्र नांदायचं असेल तर त्यांना स्वतःसह आपल्या नेत्यांनाही काही पथ्य घालून द्यावी लागणार आहे.
आणखी एक विषय आहे, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय की राज ठाकरे, उद्धव ठाकरे कधी एकत्र येणार. साथ दिली, प्रतिसादही सकारात्मक आहे, पण मनसेकडून सांगितलं जात आहे की युतीचा प्रस्ताव पाठवा, मग आपण बोलू.
ठीक आहे ना, बघू ना, जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल.
त्याची चर्चा आपण पुढील पाच मुद्द्यांच्या आधारे करूया. एक, किमान समान कार्यक्रम आखणे. विचारसरणी भिन्न असो वा समान असो, कुठलेही दोन पक्ष, संघटना युती आघाडीच्या माध्यमातून सोबत काम करण्याचा निर्णय घेतात तेव्हा त्यांना शॉर्ट टर्म किंवा लॉंग टर्मसाठी आपला किमान समान कार्यक्रम ठरवावा लागत असतो. जसं सुरुवातीला भाजप शिवसेना युतीने हिंदुत्व हा एक धागा पकडून पंचवीस वर्ष युती केली होती. महाराष्ट्रात काँग्रेस राष्ट्रवादीची पुरोगामी तत्वांच्या आधारावर आघाडी झाली होती. त्याचप्रमाणे ठाकरे बंधूंना एकत्र यायचं असेल तर त्यांना निवडणुकीला सामोरे जाताना आपला एक अजेंडा लोकांसमोर ठेवावा लागणार आहे. त्या अजेंड्याला धरूनच त्यांना निवडणूक लढवावी लागणार आहे आणि त्यामुळे एकत्र येण्याआधीच दोन्ही ठाकरेंना संवादाच्या माध्यमातून यासाठी पुढाकार घ्यावा लागेल.
दुसरा मुद्दा, नेत्यांचं मनोमिलन. दोन्ही भाऊ एकत्र आले म्हणजे सर्व संपलं असं नाही. एवढी वर्ष एकमेकांची उनी धुनी काढल्यामुळे ठाकरे गट आणि मनसे नेत्यांमध्ये बराच संघर्ष झालाय. अशा दुसऱ्या फळीतील नेत्यांसोबतच तळागाळात काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांचंही मनोमिलन होणं महत्त्वाचं आहे. संदीप देशपांडे, अमय खोपकर या मनसेच्या नेत्यांनी संधी मिळेल तेव्हा उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत यांच्यावर टीका केली आहे. आदित्य ठाकरेंविरुद्ध संदीप देशपांडे यांनी दोन वेळा विधानसभा देखील लढवली आहे आणि त्यामुळे या दोन पक्षांमध्ये भूतकाळात झालेला संघर्ष बघता भविष्यात युती टिकावी म्हणून नेत्यांचं मनोमिलन अत्यंत गरजेचं आहे. तिसरा मुद्दा, वादाच्या मुद्द्यांची चर्चेतून सोडवणूक. राज व उद्धव ठाकरे यांच्यामध्ये धारावी विकास प्रकल्पासह आणि अनेक सरकारच्या धोरणात्मक बाबींविषयी मतभेद आहेत. अशा वादग्रस्त मुद्द्यांना हात न घालता हे विषय चर्चेतून सोडवले जावे यासाठी दोन्ही बंधूंनी पुढाकार घेणं गरजेचं राहिलं. वेगवेगळ्या पक्षांचे नेते मीडियासमोर पक्षाची भूमिका मांडतात तेव्हा यातून वाद निर्माण होण्याची शक्यता असते. अशा वेळी वादग्रस्त विषयांवरती डायरेक्ट टीव्ही समोर भूमिका न मांडता पहिल्यांदा दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी आधी आपापसात चर्चा करून मगच यावर भाष्य करण्याची ताकीद राज व उद्धव ठाकरे यांनी द्यायला हवी. याशिवाय अशा वादग्रस्त मुद्द्यांवर स्वतः राज व उद्धव ठाकरे यांनीही चर्चा करून मगच युतीची एकत्रित भूमिका मांडणं अपेक्षित असेल. मुद्दा चार, मोठा छोटा वाद टाळावा लागेल. मागे वळून पाहिलं तर भाजप आणि शिवसेनेमध्ये फूट पडण्याची खरी सुरुवात ही मोठा आणि छोटा भाऊ यातूनच झाली. आता हीच पुनरावृत्ती उद्धव व राज यांनी एकत्र आल्यावर टाळायची आहे. राजकीय वाटाघाटी करताना कोण मोठा आणि कोण छोटा हे बघण्यापेक्षा दोन्ही पक्ष निवडणुकीच्या वेळी छुप्या पद्धतीने एकमेकांविरुद्ध काम करणार नाही याची काळजी घेणं अधिक महत्त्वाचं राहील. ज्याची जशी ताकद त्याचा तसा सन्मान हे सूत्र पाळलं आणि त्या आधारावरच पुढील निवडणुकींच्या वाटाघाटी झाल्यास दोन्ही पक्षांसाठी फायदाच ठरणार आहे. तसं पाहिलं तर मुंबई दोन्ही भावांची ताकद आहे, परंतु राज यांना मुंबई महानगरपालिकेत आपल्या पक्षाला यश मिळवून देता आलं नाही. दुसरीकडे उद्धव यांच्याकडे पहिल्यापासून संघटनात्मक बांधणी आहे. पंचवीस वर्ष त्यांच्या ताब्यात मुंबई महानगरपालिका आहे. त्यामुळे उद्धव यांच्या संयमी आणि सटीक रणनीती आणि राज यांचा आक्रमक प्रचार हे दोन्ही सूत्र मुंबईत जुळून आल्यास पुन्हा पालिकेवर भगवा फडकवणं दोन्ही भावांना कठीण नसेल. उद्धव आणि राज ठाकरे एकत्र यावे यावर आतापर्यंत अनेक चर्चा झाल्यात, अनेक लेख लिहिले गेलेत, परंतु जेवढं ठाकरे बंधूंनी एकत्रित येणं महत्त्वाचं वाटतं त्याहून अधिक त्यांनी एकत्र मिळून काम करणं महत्त्वपूर्ण आहे. दोन्ही भावांना एकत्र काम करायचं असेल तर मानपान, मोठा भाऊ छोटा भाऊ, इगो या गोष्टी बाजूला साराव्या लागणार आहेत. तसेच आपापल्या पक्षातील नेत्यांना देखील चायपेक्षा किटली गरम यापासून लांब ठेवावं लागणार आहे. एक तर दिसून येतं, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीने फरक पडणार नाही असं म्हणणाऱ्या नेत्यांना सुद्धा माहिती आहे की फरक हा जास्तीचा पडू शकतो. आणि आता फक्त मीडिया ट्रायल म्हणून राज आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीच्या चर्चा होत नाहीये, तर एकीकडे आदित्य ठाकरे बोलतायत, दुसरीकडे अमित ठाकरे बोलतायत, एकीकडे अनिल परब बोलतायत तर दुसरीकडे संदीप देशपांडेही बोलतायत. एकंदरीत जर सगळाच विचार करायचा जर ठरला तर दोन्हीकडूनही सकारात्मक बाबी आहेत. बरं, सुरुवात कोणी करून दिली तर राज ठाकरेंनीच करून दिली. मी टाळी द्यायला तयार आहे, पण त्यांनाही वाटलं पाहिजे. तिकडे उद्धव ठाकरे म्हटले आमची तयारी आहे, फक्त तुम्ही महायुतीच्या नेत्यांसोबत भेटणं गाठणं सोडा. या सगळ्या दोन तीन गोष्टी जर सोडल्या तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची युती होते किंवा व्हावी या चर्चा स्वतः ठाकरेंनी सुरू करून दिलेल्या आहेत आणि आता तसे पावलं पडताना सुद्धा दिसतायत. म्हणजे उद्धव ठाकरेंसोबत जायचं की नाही या अगोदर राज ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांची, एकनाथ शिंदेंची, उदय सामंतांची भेट घेतली, सगळा आराखडा बघितला. पण महायुतीत आधीच तीन पक्ष, तीन पक्षांमध्येच वाटाघाटी होता होत नाहीयेत. त्याच्यात राज ठाकरे आले तर त्यांच्या वाट्याला जागा तरी किती येणार? आणि या सगळ्या गोष्टी बघून लोकसभेला भाजपाला बिनशर्त पाठिंबा देऊन सुद्धा भाजपाच्या लोकसभेच्या जागा खटल्या आणि विधानसभेला न्यूट्रल भूमिका घेऊन भाजपाच्या जागा वाढल्या. एकंदरीत राज ठाकरे आणि भाजप हे समीकरण जुळत नाही किंवा मग जुळवून आणण्याचा प्रयत्न केला तर काही म्हटलं तरी नशीब साथ देत नाही. पण आता सगळ्यांच्याच युती आघाड्या बघितल्यात, दोन्ही भाऊ एकत्र आल्या तर फरक फार मोठा पडू शकतो, कारण दोन्हीही बाळासाहेब ठाकरेंचे पाईक आहेत, दोघेही खऱ्या अर्थानं त्यांचे शिलेदार आहेत आणि त्यामुळे शिवसेना ओरिजिनल कुणाची या कॉम्पिटिशन मधूनच एकनाथ शिंदे बाहेर पडतायत. सगळ्यात मोठा फटका हा भाजपला बसत नाही, पण सगळ्यात मोठा फटका हा एकनाथ शिंदेंना बसतोय. महायुतीमधील एकनाथ शिंदेंचं वजनच धोक्यात येत आहे, एकनाथ शिंदेंची ताकद धोक्यात येते आणि कदाचित भाजपासाठी एकनाथ शिंदेंची गरज संपते. या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर एकनाथ शिंदेंना स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी किंवा ओरिजिनल शिवसेना हा ब्रँड जो ते लावू पाहतायत तो टिकवण्यासाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची युती रोखणं एकनाथ शिंदेंसाठी क्रमप्राप्त आहे. आता या सगळ्या मुद्द्यांकडे तुम्ही कसं पाहता? जास्तीत जास्त व्यक्त व्हा. सगळ्यात महत्त्वाचा हाही विषय आहे की शरद पवार कोणत्या भूमिकेत आहेत, म्हणजे काका पुतणे एक होता होता राहिलेत. शरद पवारांचं स्टेटमेंट, सुप्रियानं ठरवावं संसदेत विरोधात बसायचं की सत्तेत. आमच्या पक्षातील एक गट असा आहे की ज्यांना युतीसोबत सत्तेसोबत अजित पवारांसोबत जाण्यासाठी ते आग्रही आहेत. आता मी हा सर्वस्व निर्णय जो आहे तो सुप्रिया सुळेंवर थोपवतो आणि पुढे काहीच होत नाही. हे सगळे डॉट जर जोडले तर आज ना उद्या दोन्ही काका पुतणे एक होत आहेत. म्हणजे महाविकास आघाडीत राज ठाकरे सामावून घेतले जातील की नाही हा प्रश्न सुटतोय. आता जो काही विचार करायचा आहे तो फक्त राज आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीबाबत. या मुद्द्यावर व्यक्त व्हा. तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. जय महाराष्ट्र.